दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथे सुलतान ए हिंद गरीब नवाज हजरत ख्वाजा मोईनुद्दीन हसन चिश्ती यांचा 814वा छटी शरीफ अत्यंत श्रद्धा व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. हा धार्मिक कार्यक्रम गुलामी ए पंचतन फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. छटी शरीफ निमित्त कुराण खाली फातिहा, नात मनकबत व सामूहिक दुवा करण्यात आली. देशात शांतता, एकोपा व सद्भावना नांदावी, हिंदू मुस्लिम भाईचारा अधिक बळकट व्हावा, तसेच समाजात प्रेम व माणुसकी वाढावी यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. गरीब नवाजांच्या मानवतावादी विचारांचा आदर्श घेऊन सर्वांनी एकमेकांशी प्रेम, करुणा व समतेने वागावे असा संदेश यावेळी देण्यात आला. ओझर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने छटी शरीफचा कार्यक्रम भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी उस्मान पठाण, जुबेर शेख, नियाज मुल्ला, गुड्डू मौलवी, वसीम मंसुरी, शकीरा पठाण, तबरेज शेख, नाजिम सय्यद, छोटा तबरेज शेख, शाहरुख शेख, जुबेर रशीद शेख, परवेज शेख, अरबाज पठाण, इरफान मंसुरी हे मान्यवर उपस्थित होते. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.